नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज आपण या बागेमध्ये उभा आहे. ही बाग नऊ पिकाची ब्लॅक व्हरायटी आहे. तर या ब्लॅक व्हरायटीमध्ये आपल्याला ती व्हरायटी चालू पिकावर बदलायची आहे, रिन्युव्हेशन करायचं आहे, म्हणजे व्हरायटी चेंज करायची आहे. आणि त्या अनुषंगानंच आपण या बागेमध्ये काय प्रॅक्टिसेस केल्या आणि त्या खूप चांगल्या पद्धतीच्या सक्सेस झालेल्या आहे आणि त्याविषयीच आज आपण इथं माहिती बघणार आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता, ही जी नऊ वर्ष जुनी बाग आहे, तर ह्या बागेला ज्या वेळेला एप्रिल छाटणी झाली पाठीमागच्या वर्षी, त्या एप्रिल छाटणीनंतर जून महिन्यामध्ये सर्वसाधारणपणे जूनच्या दरम्यान ह्या जे बोध आहे ह्या बोधावर ह्याचे जे रूटस्टॉक होता ह्या रूटस्टॉकच्या बाजूची थोडी हलकी माती आपण त्यावेळेला काढून घेतली आणि ही माती काढून घेतल्यानंतर जूनच्या दरम्यान त्याच्यामध्ये खूप सारं डॉगरेजचं स्प्राउटिंग झालं की जे तुम्ही आता या ठिकाणी आपण बघू शकता की हे खूप सारं डॉगरेज त्यावेळी निघालं आणि आपल्या सगळ्यांच्याच बागेत बऱ्याचशा प्रमाणात हे डॉगरेज फुटत असतं. तर हे बाहेर निघालेलं जे डॉगरेज होतं त्याच्या दोन शूट ह्या झाडाला बांधून ठेवल्या जून जुलैमध्ये आणि त्याला इथं ओलांड्याच्या जवळ आणून टॉपिंग केलं गेलं. ह्या डॉगरेजच्या शूट ज्या वेळेला आपण कलम करण्यासाठी वाढवत असतो तर त्या वाढवत असताना एक सगळ्यात महत्त्वाची काळजी आपण घ्यायची आहे की जेवढ्या शक्यतो मातीतून मातीमधून आलेले शूट असतील त्याच आपल्याला पकडलेल्या जास्त फायदेशीर होतात, कारण त्याला नवीन रूट डेव्हलप होतात. या इथं खोडाला पण हे फुटत असतं, पण शक्यतो इथं फुटलेलं टाळायचं आणि जमिनीतून आलेली जी डॉगरेजची शूट आहे ती ह्या ठिकाणी आपल्याला कलमासाठी पकडून घ्यायची आणि ह्या डॉगरेजची शूट मात्र थांबवून घ्यायची. दोन तीन फूट वाढल्यानंतर तिला मोकळी सोडू द्यायची नाही. जर मोकळी सोडली आणि ती खूप सारी माजत राहिली वाढत तर आपल्या ह्या बागेचं स्टोरेज कमी होतं. त्यामुळं हे डॉगरेज दोन तीन फूट आणून टॉपिंग करून घ्यायचं आणि त्यानंतर ऑक्टोबर सीझनमध्ये ज्या वेळेला आपण पिकाची छाटणी वरच्या बागेची घेतो, ही पिकाची छाटणी घेत असताना त्याच्यापूर्वी जे आपला मेन प्लॉट होता नऊ वर्षाचा, ह्या मेन प्लॉटची ज्या वेळेला आपण पिकाची छाटणी घेणार आहे, ही छाटणी घेण्याच्या बरोबर पंधरा दिवस आधी आपण ह्या डॉगरेजच्या शूटला आपल्याला जी व्हरायटी चेंज करायची आहे त्या व्हरायटीचं ग्राफ्ट करून घ्यायचं आणि ते ग्राफ्ट केल्यानंतर लगेच त्याच्यावर एक मोकळी पेप्सीची ट्यूब ही अडकून टाकायची. ही पेप्सीची ट्यूब त्याच्यावर अडकून टाकणं खूप गरजेचं आहे. कारण आपला हा जुना जो सगळा बाग आहे, ह्या बागेला खूप सारा डावणी करपाचं इन्फेक्शन असतं आणि ह्या पानावरचं इन्फेक्शन इथं भरलेल्या पाचरावर हे पडत राहतं. मग आयतच हे पाचर डावणी करप्याने भरून जातं. त्यामुळे जर पेप्सी आपण वरून टाकलेली असेल तर त्याला तेवढं कव्हरेज मिळतं आणि त्या रोगापासून त्याचं संरक्षण होतं. पंधरा दिवसांनी ज्या वेळेला आपण आपली बाग छाटतो त्यानंतर या बागेचं स्प्राउटिंग आणि आपण केलेल्या ग्राफ्टिंगचं स्प्राउटिंग हे जवळजवळ एकाच वेळी होतं. मग हे झालेलं स्प्राउटिंग हे आपण बागेचं जसं स्ट्रक्चरवर वाढवत नेत असतो ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, त्या पद्धतीनं हे ग्राफ्टिंग सुद्धा त्या खोडाला वेलीच्या बांधून घ्यायचं. त्याची एक दोन पानं गळ्यापासून वर उन्हात येतील ह्याची काळजी घ्यायची आणि याचं स्टॉपिंग करून घ्यायचं. ही जर पानं वाढली नाही किंवा वाढवली नाही, त्याच्यावर जर आपण लक्ष दिलं नाही तर ह्या काडीला मॅच्युरिटी कमी येते. जर ही पान व्यवस्थित एक दोन पानं उन्हात जात असतील, कारण मांडवाखाली तर हे पूर्ण अंधार असतो आणि अंधारामुळं ह्या पानावरला सूर्यप्रकाश मिळत नाही, त्यामुळे ह्याची दोन एक पानं तरी मांडवाच्या बाहेर गेलेली किमान किमान अशी असावी की जेणेकरून ह्या आपल्या काडीला मॅच्युरिटी येते. हे सगळं काम आपण कंप्लीट केलं. आपण वर बघता की बागेचा सीझन चालू आहे आपला आणि हा माल ज्या वेळेला हार्वेस्ट होतो, हा माल पूर्ण हार्वेस्ट झाल्यानंतर आपण ही आपला बाग छाटून घ्यायचा. हे बाग छाटल्यानंतर त्याच्यानंतर करायचं सगळ्यात महत्त्वाचं एक जे काम आहे की हा जो आपला बोध आहे जुना, या बोधामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असा रूट आहे की जो नऊ दहा वर्षापासून वाढलेला आहे. तर ज्या वेळेला आपण हे वेल, जुनं वेल, जुनं खोड ज्या वेळेला आपण कट करणार आहे, ते करत असताना त्यापूर्वी आपण हा रूट दोन्ही बाजूनं झाडाच्या खोडापासून एक सहा सात इंच अंतर इकडून सोडायचं आणि तिकडून सहा सहा इंच अंतर सोडायचं आणि हा बोध पूर्णपणे कट करून घ्यायचा. जवळजवळ दहा बारा इंचापर्यंत खोल नांगर लावून ह्याच्या जेवढ्या जुन्या रूट आहे, जुनी मुळं आहे, ही सगळी कट करून घ्यायची. हे रूट कट केलं की त्यानंतर हे उघडं सोडायचं नाही, कारण हे आपण काम मार्च एप्रिलमध्ये करत असतो आणि त्यावेळेला टेम्परेचर हे तीस चाळीस चाळीस डिग्रीच्या जवळपास गेलेलं असतं. ह्याच्यामध्ये हा रूट खूप वेगानं ड्राय होतो, तर त्याच्यासाठी हे रूट तोडून घ्यायचं आणि लगेच एक दोन दिवसामध्ये पुन्हा माती लावून द्यायची, चांगलं गच्च इरिगेशन करायचं आणि त्या इरिगेशन केलेली वापसा आल्यानंतर मग जे हे आपलं जुनं खोड आहे हे खोड आपल्याला कट करायचं आहे. हे खोड कट करत असताना अजून एक गोष्ट या ठिकाणी आपण प्रकर्षाने केली पाहिजे की हे खोड इथून कट करायचं.
जेणेकरून हा पॅच ड्राय होत इथपर्यंत यायला बराचसा वेळ लागेल आणि तोपर्यंत हे जे रूट स्टॉक आपण पकडलेलं होतं पॅरलल त्याला, त्याच्याकडे ह्या मुळ्यांचा सगळा सॅप आणि प्रवाह वाढलेला असतो. हे रूट खाली कट करायला लगेच गडबड करायची नाही. एप्रिलमध्ये एप्रिलमध्ये आपला सीझन कंप्लीट झाला की बाग फक्त छाटून घ्यायची आणि बोध कातरून कट करून घ्यायचे आणि मग रूट दोन, हे जे आपलं जुनं खोड आहे हे दोन तीन फूट उंचीपासून आपल्याला कट केलं पाहिजे आणि त्यानंतर मग आपल्या ह्या प्लॉटचा रिकट घ्यायचा, डॉर्मॅक्स त्याला लावायचं आणि मग ती बाग वर न्यायची. ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा येणारा जो प्रॉब्लेम आहे तो या ठिकाणी आपण बघू शकता या जमिनीमध्ये की ही जमीन सॉल्टी आहे. खाली जर जमिनीवर आपण बघितलं तर ह्याच्यामध्ये खूप सारा सॉल्ट लोड आहे आणि हा सगळाच्या सगळा सॉल्ट लोड हा ह्या जुन्या झाडाच्या रूटमध्ये स्टोअर केलेला असतो. आणि या सॉल्टमुळे होतं काय की ज्या वेळेला आपण हा मेन प्रवाह कट करतो त्या खोडाचा आणि हे जे का ग्राफ्टिंग आहे आपलं, हे ग्राफ्टिंग रिकट करून वर घेतो, त्यावेळेला ह्या जमिनीमध्ये असणारा रूटचा जो प्रभाव आहे आणि त्याची जी सॉल्ट लेवल आहे, सॉल्ट लोड आहे, तो ह्या नवीन कवळ्या फुटीला बिलकुल सहन होत नाही. आणि मग ह्याच्यामध्ये सॉल्ट टॉक्सिटी येणं हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ह्या सिस्टममध्ये येतो. तर हा आपल्याला टाळायचा असेल तर ह्या डॉगरेजवर जर आपल्याला प्लॉट रिन्यू करायची आहे तर आपले रूट त्या पटीत तोडणं ह्या बागेसाठी खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर अतिरिक्त पाणी आणि अतिरिक्त खतं दिली नाही पाहिजे. जर जमीन सॉल्टी आहे तर सॉल्टी जमिनीमध्ये रूट हार्वेस्टिंग हा सगळ्यात महत्त्वाचा विषय ज्यावेळेला आपण डॉगरेजवर व्हरायटी बदलत असतो त्यावेळी लक्षात घ्यायचा. खूप जास्त खतं, खूप जास्त फर्टिलायझर या प्लॉटला सुरुवातीच्या टप्प्यामध्ये द्यायचं नाही, कारण चाळीस डिग्री टेम्परेचरमध्ये ज्यावेळेला आपण सॉल्ट लोड खताच्या स्वरूपात वाढवतो आणि ऑलरेडी जमिनीमध्ये पहिला सॉल्ट लोड रूटमध्ये खूप जास्त आहे, तर ह्याचा परिणाम म्हणजे ह्या पानांच्या कडा या ठिकाणी आपण बघू शकता की पानांच्या कडा बर्निंग होणं हे उन्हाळ्यात खूप मोठ्या प्रमाणात होतं. हे जर होणारी प्रॉब्लेम आपल्याला टाळायचा असेल तर रूट हार्वेस्टिंग हा एकमेव इलाज आहे. बरेचसे द्राक्ष बागायतदार बंधू ही चालू बाग डायरेक्ट डॉगरेजमध्ये खो कट करतात आणि त्याच्यामधून जो फुटलेला पसारा आहे डॉगरेजचा त्याला ग्राफ्टिंग केलं जातं, पण ही पद्धत बिलकुल सक्सेस होत नाही. त्या पद्धतीनं बिलकुल व्हरायटी बदलायची नाही. जर आपल्याला डॉगरेजवर बदलायची आहे या पद्धतीनं तर हे डॉगरेज नऊ दहा महिन्याचं वय होईपर्यंत हा वर आपला माल किंवा बाग तयार करायला पाहिजे आणि हे काम वर चालू असताना ते डॉगरेज बदलून घ्यायला पाहिजे, तरच ते आपण खोड कट करू शकतो आणि हा प्लॉट या पद्धतीनं रिन्यू करू शकतो. धन्यवाद.